पहिला प्रश्न, भारतात सर्वाधिक पाऊस कोठे पडतो? पर्याय आहेत A Cherrapunji, B Mahabaleshwar, C Mawsynram, D Munnar. योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी मासिनराम. दुसरा प्रश्न, भारताचा पहिला नागरिक कोण असतो? पर्याय आहेत ए पंतप्रधान, बी राष्ट्रपती, सी उपराष्ट्रपती, डी लोकसभा अध्यक्ष. योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बी राष्ट्रपती. तिसरा प्रश्न, खालीलपैकी कोणते खनिज भारतात सर्वाधिक प्रमाणात आढळते? पर्याय आहेत ए सोनं, बी हिरे, सी लोहखनिज, डी तांबे. योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी लोहखनिज. चौथा प्रश्न, खालीलपैकी कोणते क्षेत्र भारतातील तांदळाचा कटोरा म्हणून ओळखले जाते? पर्याय आहेत A Punjab, B Kerala, C Tamil Nadu, D Chhattisgarh. योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक डी छत्तीसगड. पाचवा प्रश्न, कोणत्या गडाला गडांचा राजा असे म्हणतात? पर्याय आहेत A Rajgad, B Raigad, C Pratapgad, D Shivneri. योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बी रायगड. सहावा प्रश्न, संगणकाचा शोध कोणी लावला? पर्याय आहेत A Charles Babbage, B Bill Gates, C Steve Jobs, D Alan Turing. योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक ए चार्ल्स बॅबेज. सातवा प्रश्न, भारतातील पहिला नोबेल पुरस्कार विजेता कोण होता? पर्याय आहेत A C V Raman, B Rabindranath Tagore, C Mother Teresa, D Amartya Sen. योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बी रवींद्रनाथ टागोर. आठवा प्रश्न, पृथ्वीवर सर्वाधिक प्रमाणात आढळणारा वायू कोणता आहे? पर्याय आहेत A oxygen, B nitrogen, C carbon dioxide, D hydrogen. योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बी नायट्रोजन. नववा प्रश्न, भारतातील सर्वात मोठे वाळवंट कोणते आहे? पर्याय आहेत ए कच्छचे रण, बी थार वाळवंट, सी गोबी वाळवंट, डी सहारा वाळवंट.
योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बी थार वाळवंट. दहावा प्रश्न, पृथ्वीवर ऑक्सिजन निर्माण करणारे सर्वात मोठे स्रोत कोणते आहेत? पर्याय आहे ए जंगल, बी महासागर, सी गवताळ प्रदेश, डी डोंगर. योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बी महासागर. मित्रांनो, असेच ज्ञान मिळवण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर नक्की करा. लवकरच नवीन व्हिडिओसह भेटूया. तोपर्यंत आनंदी राहा आणि शिकत राहा. धन्यवाद.